म्हटलं अरे बापरे, आपल्या लग्नाला अजून 4 वर्ष नाही झाली पूर्ण आणि आपण दुसऱ्याशी लग्न ठरवायला चाललो. पण म्हटलं ठीक आहे. मग हो नाही, अनुभवी ना असं.
हे भारी होतं.
सासऱ्यांनी तेव्हा गंमत केली, वधूवर सूचक केंद्र उघड की सहज.
सहज म्हणाले ते.
हो, तर त्यांनी आशीर्वाद, आज नाही आहेत दादा आमचे, माझे सासरे नाही आहेत आज, पण ते सहज म्हटलं असं की म्हणजे जणू काय त्यांनी आशीर्वाद. 25 वर्षापूर्वी छोट्या स्वरूपामध्ये होतं, पण आज त्याचं मोठा विशाल महावृक्ष त्याचं म्हणता येईल झालेलं आहे.
पूर्वी पण दिला हं, हं.
लोकमत सखीचा खूप सुंदर कार्यक्रम असतात, दर्जेदार इव्हेंट्स असतात, अगदी दर्जेदार.
हं, हं. बरं, बरं.
म्हणजे एवढ्या लोकमतच्या तोडीस तोड कार्यक्रम अगदीच कुठल्या तरी एखाद्या याचे होत असतील, मला तर नाहीच, म्हणजे मी तरी स्वतः पाहिलेले आहे. आज रजिस्ट्रेशन झालं, त्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न कुठं ठरणार हे कोणालाच माहिती नाही, मला माहिती नाहीये, इव्हन त्या मुलीच्या आईला माहिती नाही की आपल्याला जावई कुठला मिळणार, किंवा त्या मुलाच्या वडिलांना माहित नाही आपल्याला सुनबाई कुठली मिळणार.
हरकत नाही. हां. त्याची गॅरंटी नाही देऊ शकत.
प्रयत्न करायचा असतो.
हं.
जन्माला घातलं ना तेव्हा त्या परमेश्वराने योग लिहून ठेवलेला असतो.
हं, हं.
आम्ही इथे शोधायला आणि जुळवायलाच बसलो आहोत. पेशन्स काहीतरी ठेवा ना तुम्ही, पेशन्स असं ठेवा ना.
हं, हं.
नाही लगेच नाही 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 मग आमची फीस परत करायची आहे, आमची फीस तुम्ही परत. सगळ्या जणींचा तिकडे छान सेल होतो. आणि मग ज्या ज्या वर्किंग वुमन आहेत ज्यांना बाजारात जाऊन सारखं आणणं असं होत नाही आहे की बाबा उद्या मला वास्तुशांतीला जायचं आहे, मला आहेर आणायचं आहे, मग ते क्लायंट ना यांच्याशी पॅक झालेले आहेत, ते बांधलेले आहेत.
बरोबर. त्यांना ईझी.
वर्षभराचे लोणचे चटणी पापड घ्यायचे, सारिकाला एक कॉल केला येतो.
हं. हं, हं.
हा, साड्या तुम्हाला बघायच्या, साड्यांमधली व्हरायटी, काठपदर बघायची आहे, डिझायनर बघायची आहे, लीनाला फोन केला, झालं यांचं काम.
अच्छा.
म्हणजे आणि ज्यांना आपण हा असा बिझनेस मिळवून देतो आहे त्या पण इतक्या छान, म्हणजे त्यांना पण इतकं छान वाटतं ना की आणि ताई thank you, तुझ्यामुळे आम्हाला <laughs> हे मिळालं आहे.
हं, हं. हं. नमस्कार. Shamika Hojage या पॉडकास्टवर तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपल्याकडे आज आलेली पाहुणी ही लोकमत आणि पुढारी पेपर्सची कोऑर्डिनेटर आहे. कमीत कमी 2500 महिलांना ती कोऑर्डिनेट करत असते आणि वेगवेगळे उपक्रम चालवत असते. त्याचबरोबर स्वतःचं घर सांभाळून मॅरेज ब्युरो पण चालवते. आपल्याकडे आलेली आहे सौ अनिता शिंदे. अनिता, तुझं माझ्या पॉडकास्टवर हार्दिक हार्दिक स्वागत.
नमस्कार शमिका.
तू पुण्याची खरं तर नाहीयेस. कुठे गेलं तुझं बालपण आणि पुण्यामध्ये येऊन सुद्धा इतका सुंदर तू मेळावा गोळा केलायस महिलांचा, कसं काय हे साध्य केलंस?
माहेर माझं विदर्भातलं, अमरावतीचं.
बर बर.
हां, माझं लग्न होऊन जेव्हा मी पुण्यात आले त्यावेळेला असं मीन्स कोणीतरी आहे बाबा, मावशी आहे, मामा आहे, असं कोणीतरी ओळखीचं आहे असं कोणीच नव्हतं माझं.
हं, हं. इव्हन
मला बघायला जेव्हा पाहुणे आले होते हे लोक, तेव्हा मला विचारलं होतं माझ्या नंदेच्या मिस्टरांनी की अमरावतीसारख्या गावामध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये, असंच म्हणजे त्यांनी म्हटलं होतं, हा तर तुम्ही पुण्यासारख्या शहरात सूट होऊ ॲडजस्ट होऊ शकाल का?
हं. हां, हां. हां, हां, हां.
मी पुण्यामध्ये ऍडजस्ट होईल का नाही तो भाग माझा निराळा, पण मला आमचं अमरावती ग्रामीण नाहीये, माझं गाव ग्रामीण नाहीये.
हां. हां, हां.
ओळख मुळात स्वभाव बोलका.
हं.
शिक्षण MA psychology आहे, मानसशास्त्र.
हं.
मग त्याच्यामध्ये सायकोलॉजीमध्ये MA झाल्यानंतर नेट सेटची एक्झाम दिली.
बर.
मग ऍक्च्युअल PhD पण करायचं होतं. MA first class होतं माझं.
बर.
नेट सेटची वगैरे दिलेली होती एक्झाम.
हं, हं.
तर SP कॉलेजकडनं इंटरव्ह्यूचं मला लेटर आलं.
हं.
पण आमच्यामध्ये काय पद्धत असते की आषाढ महिन्यात काहीतरी मुलींनी माहेरी जायचं असतं वगैरे असं.
बर.
सासूने सुनेचं तोंड नाही बघायचं का सुनेने सासूचं, अशी काहीतरी पद्धत असते ती.
हां, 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 हां. <laughs> हं.
तर मग मी गेली माहेरी अमरावतीला आणि SP कडनं इंटरव्ह्यूचं लेटर आलं.
हं.
ते ऍक्च्युअल माझ्या सासूबाईंनी घेतलं, पण त्यांनाही काही अशी कल्पना नाही ना की आपली सून आताशी तर लग्न होऊन ही आली आहे, हिच्यासाठी काहीतरी असेल असं काहीच कल्पना नव्हती.
हं. हां, हां. हां, हां.
त्यांनी ते ठेवून दिलं आपल्या टीव्हीच्या तिथे खाली.
हां. हं.
आणि मी आपली वाट बघते की आपल्याला येईल का, येईल का इंटरव्ह्यूचं लेटर वगैरे असं.
हां.
पण म्हटलं हे काय, हे पुण्यातले लोक, आपलं शिक्षण विदर्भातलं अमरावतीचं वगैरे झालेलं आहे.
हां, हां, हां.
त्यावेळेला नागपूर युनिव्हर्सिटी होती.
हं, हं.
मग म्हटलं हे नागपूर युनिव्हर्सिटी वगैरे बघून या लोकांनी नसेल आपल्याला हे केलं, कारण बाकी मार्क्स वगैरे पर्सेंटेज सगळं चांगलं, सेटची एक्झाम दिली होती ते न मी डोक्यातून विषय तो काढून टाकला.
हं.
आणि मग नंतर पुण्याला आली. मग गौरी गणपती आले, सण आले, आवरावरी करताना मला ते लेटर दिसलं.
बर.
अरे बापरे म्हटलं आपल्याला हे आलं होतं. मग मी परत गेली SP कॉलेजमध्ये सप्टेंबर महिन्यात की मला असं असं इंटरव्ह्यूला लेटर आलं.
हां.
आणि त्यावेळी काय असे हे मोबाईल वगैरे एवढे नव्हते ना, आता लगेच इन्स्टंट मेसेज येतो आहे.
बरोबर. बरोबर.
त्यावेळेला प्रेग्नन्सी डिटेक्ट झाली होती की गुड न्यूज आहे म्हणून.
बर. हां, हां.
मग थोडा त्रास पण होत होता. मग नाही म्हणजे जॉब तो नाही हे करू शकली.
हं.
मग ते लेक्चररशिप तिथे नाही माझी होऊ शकली, पण कुठेतरी प्रतिनिधित्व करायचं असं काहीतरी मे बी असेलच ते.
हं, हं. हां. हं, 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 हं.
त्याच्यामुळे मग ह्या सगळ्या महिलांचा गोतावळा आणि हे सगळं जमलं असेल.
पण मग हे सगळं करताना लोकमतकडे कशी वळलीस किंवा पुढारीकडे कशी वळलीस? वळलीस तर वळलीस, बाकीचे जे कोऑर्डिनेटर असतात ते जेवढं नेमून दिलेली कामं असतात तेवढं करतात.
हो.
आणि तुझं काम मी असं पाहिलं की स्वतःहून अनेक, म्हणजे लोकमतचे जर 10 उपक्रम असतील तर तुझे स्वतःचे 20 उपक्रम असतात. तर कशी काय मॅनेज करते आणि कशा आयडियाज येतात तुला?
नक्की नक्की. हे आहे. काय होतंय ना की मीन्स सपोज एखाद्या फोरम करता आपण लेडीजला जर म्हटलं की तुम्ही आम्हाला कनेक्ट व्हा, तर माझंच आता उदाहरण मी जसं बोलली की माझं माहेर विदर्भातलं.
हं. हं. हं.
मी जेव्हा इथे मीन्स लोकमत आणि पुढारी ह्याचं मी रिप्रेझेंटेटिव्ह करतेच मी त्यांना रिप्रेझेंट, पण माझी स्वतःची पहिली ओळख म्हणजे माझं वधूवर सूचक केंद्र आहे. पुण्यामध्ये येऊन वधूवर सूचक केंद्र चालू करायचं किंवा कुठला तरी व्यवसाय चालू करायचा, मग ह्याच्यामध्ये मला स्वतःला काही गोष्टींना फेस करावं लागलं.
हं, हं.
तोच त्रास आता इतर मैत्रिणींना होता कामा नये.
बरोबर.
म्हणून मग मी काय केलं की ह्यांनी आपल्याकडे तर मेंबरशिप घेतलेली आहे, मीन्स ह्या आपल्याला अप्रोच झाले आहेत, पण मग ह्यांना XYZ कुठल्या फोरमच्या पर्टिक्युलर ऍक्टिव्हिटीच्या व्यतिरिक्त आपल्याकडून आपल्याला ह्यांना काय देता येईल.
हं.
मी काय करते की त्या ग्रुपमधनं जेवढ्या काही लेडीज असतील तेवढ्या सगळ्या लेडीजला सांगते की तुम्ही जो काय व्यवसाय करता आहात तो व्यवसाय त्याची तुम्ही ऍड करायची आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर. मग आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर ते ऍड टाकतात आणि अक्षरशः सांगते की सुरुवातीला अगदी थोडासाच, मॅडम आम्ही ऍड टाकली पण आम्ही काय आमच्या ऍडला कोणी रिस्पॉन्सच दिला नाही, असं झालं तसं झालं. पण नंतर मग त्यातल्या काही प्रोडक्ट जे छान वाटलेत ना ते मी माझी सासरची रिलेटिव्ह असतील, बाहेरच्या मैत्रिणी असतील, बाहेरच्या बहिणी नातेवाईक असतील त्यांना पण मी पाठवत गेली, अगं हे बघ आता तुझ्याकडे लग्न आहे ना, हे असं तू घेते ते यांच्याकडनं घेऊ शकते.
तर म्हणजे इनडायरेक्टली तू मार्केटिंग केलंस त्यांचं.
तर आता त्या ग्रुपमधल्या त्या मैत्रिणींचा इतका टर्नओव्हर वाढलेला आहे ना तो आता. आणि स्पेशली जेव्हा गौरी गणपती असतात किंवा दिवाळी वगैरे असते त्यावेळेला तर म्हणजे ह्या लेडीज वाट बघतायत केव्हा आम्ही आमच्या प्रोडक्टची ऍड टाकायची आणि आम्हाला रिस्पॉन्स मिळेल तसा.
अरे वा, क्या बात है. अनिता, मला एक प्रश्न पडलाय की सायकोलॉजी तर तू केलेलीच होती, पण त्याच्यानंतर डायरेक्ट वधूवर सूचक मंडळाकडे कशी काय, म्हणजे तुझं कसं काय सुचलं की हे असं काय आपल्याला सुरू करायचंय?
तो एक किस्साच म्हणावा लागेल. माहेरी म्हणजे आमची जॉईंट फॅमिली, माझे वडील सर्वात मोठे, माझे मधले काका, धाकटे काका आणि आमची एक आत्या होती. आत्याची पण एक मुलगी आमच्याकडेच होती शिकायला. म्हणजे सगळ्या भरपूर मुली आम्ही घरात सगळ्या. शक्यतो आमच्याकडे विदर्भात म्हणजे कसं आहे, अमरावती, अकोला, नागपूर असं शक्यतो मुली द्यायच्या, मुली फार लांब द्यायच्या नाहीत असं त्या काळी. पण आता मी जर पुण्यासारख्या शहरात आली, व्यवस्थित आहे सगळं इकडचं, तर मग आता आणखी पण आपण पुण्या मुंबईकडची स्थळ बघायला हरकत नाही असं काकांना वगैरे वाटलं. स्थळ बघायचे म्हणून ते माझ्याकडे यायची, माझी सख्खी चुलत बहीण. माझी ओळख म्हणजे अशी पुण्यात दुसरीकडे कुठेच नाही. एक ते लोकमान्य नगर जॉगिंग पार्क आमचं तेवढंच तिथे. मग तिथे जायची, तिथे जसे आता तुम्ही लोक प्रॉपर पुण्यातल्या, मग तशा काही ज्या प्रॉपर पुण्यातल्या मैत्रिणी आहेत त्यांची पण मुलं साधारण ह्याच वयोगटातली त्या होत्या. मग एकदा मी म्हटले आता मला जायचंय गावाला वगैरे, बहिणीचं चुलत बहिणीचं लग्न ठरलं असं वगैरे, बघ ना मग माझ्या हिच्यासाठी बघायचंय वगैरे असं. म्हटलं अरे बापरे, आपल्या लग्नाला अजून 4 वर्ष नाही झाली पूर्ण आणि आपण दुसऱ्याची लग्न ठरवायला चाललो. पण म्हटलं ठीक आहे. मग हो नाही का?
हे भारी होतं.
अनुभवी ना असं. सासऱ्यांनी तेव्हा गंमत केली, वधूवर सूचक केंद्र उघड की.
अच्छा, सहज म्हणाले ते.
सहज हो. त्यांनी आशीर्वाद, आज नाही आहेत दादा आमचे, माझे सासरे नाही आहेत आज, पण ते सहज म्हटले असं की म्हणजे जणू काही त्यांनी आशीर्वाद दिला तो ना. इतके ते प्रपोजल्स यायला लागले अशा ओळखी ओळखीतून की बेडरूम मध्ये सगळ्या अशा फाईल्स इकडे तिकडे. मिस्टर लागले ओरडायला, हे काय मी दिवसभर ऑफिसमध्ये तेच करतो आणि घरी येऊन मला तुला म्हणजे त्या फाईल्सच दिसतात मला. मग म्हटलं आता कुठेतरी छोटी मोठी जागा बघायला पाहिजे. मग लकीली गांजवे चौकातच एक जागा मिळाली मला. त्या दिवशीपासून जो प्रवास सुरू झालेला आहे तो आजतागायत सुरू आहे.
क्या बात है!
वधूवर सूचक केंद्राला आता 13 वर्ष झालीत, 14वं वर्ष लागलेलं आहे.
हं, हं.
जेव्हा माझ्या संस्थेला 10 वर्ष पूर्ण झालीत त्यावेळेला मी ठरवलं मग वर्षातून एकदा मोफत वधूवर मेळावा घेत असते. मुळात लग्न म्हणजे माझा बिझनेसच असा आहे ना की अनप्रेडिक्टेबल. तुम्ही माझ्याकडे आज रजिस्ट्रेशन झालं, त्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न कुठं ठरणार हे कोणालाच माहिती नाही.
त्याची गॅरंटी नाही देऊ शकत.
मला माहिती नाहीये, इव्हन त्या मुलीच्या आईला माहिती नाही की आपल्याला जावई कुठला मिळणार, किंवा त्या मुलाच्या वडिलांना माहित नाही आपल्याला सुनबाई कुठली मिळणार आहे ती.
हं, हं.
हा प्रयत्न करायचा असतो. जन्माला घातलं ना तेव्हा त्या परमेश्वराने योग लिहून ठेवलेला असतो. आम्ही इथे शोधायला आणि जुळवायलाच बसलो आहोत. पण पेशन्स म्हणजे काहीतरी ठेवा ना तुम्ही, पेशन्स असं ठेवा ना.
हं, हं.
नाही लगेच नाही नाही नाही, मग आमची फीस परत करायची आहे, आमची फीस तुम्ही परत करा. बरं, आम्ही लग्न जमवण्यासाठी इतके प्रयत्न करतो की एका मॅरेज ब्युरोमध्ये अशी कितीशी नाव नोंदणी होणार आहे, 2-4. मग ह्यांची सगळ्यांची लग्न लवकर जमावीत म्हणून आम्ही काय केलंय, आम्ही एक 15 वधूवर सूचक केंद्रवाल्यांचा ग्रुप केला आहे.
हं, हं.
आम्ही 15 मॅरेज ब्युरोवाले एकत्र जमतो महिन्यातून 2 वेळा.
बरं. बरं.
आणि मग अगं तुझ्याकडे कुठली कुठली मुलं आली त्या महिन्यात, कुठल्या मुली आल्या, मग माझ्याकडच्यांना त्या मॅच होतात का मॅडम, तुमच्याकडे कुठल्या आल्या? आमचा व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याच्यावरही आम्ही आमच्याकडे रजिस्ट्रेशन झालं की लगेच ते प्रपोजल्स पाठवतो.
हं, हं. बरं.
इतका प्रयत्न आम्ही करतो आहे लग्न जमवण्यासाठी.
हं, हं. हं, हं.
पण एखाद्याचा योग उशिरा असतो, एखाद्याचं बाशिंगबळ जड असतं, मग ह्या समजून घ्यायला हव्यात ह्या गोष्टी.
बरोबर. हं.
आणि
मला सांग, लोकमत किंवा पुढारीचे जे काही उपक्रम असतात ते काय स्वरूपाचे असतात आणि काय त्यातले अनुभव कसे असतात, त्याचं मॅनेजमेंट तुला किती करावं लागतं?
आम्हाला ऑफिसकडनं आल्यानंतर तर आम्हाला थोड्याफार प्रमाणात तिकडे लक्ष द्यावंच लागतं की अगदी पूर्ण ऑफिसकडनंच करतील असं नाही.
हं, हं.
लोकमतचं तर कसं आहे की यावर्षी मुळात लोकमत सखीचं 25वं वर्ष आहे.
हं, हं.
ज्योत्स्नाभाभी दर्डा, आदरणीय ज्योत्स्नाभाभी दर्डा ह्या ज्या आहेत त्यांनी हे सुरू केलेलं आहे महिलांसाठी काहीतरी व्यासपीठ म्हणून.
बरं.
हां, ते ते अगदी 25 वर्षापूर्वी छोट्या स्वरूपामध्ये होतं, पण आज त्याचं मोठा विशाल महावृक्षच त्याचं म्हणता येईल झालेलं आहे लोकमत सखीचा.
हं, हं. हं, हं.
खूप सुंदर कार्यक्रम असतात, दर्जेदार इव्हेंट्स असतात, अगदी दर्जेदार.
बरं. बरं.
म्हणजे एवढ्या लोकमतच्या तोडीस तोड कार्यक्रम अगदीच कुठल्या तरी एखाद्या याचे होत असतील, मला तर नाहीच, म्हणजे मी तरी स्वतः पाहिलेले आठवत नाहीत.
हं, हं.
पण मीन्स एंटरटेनमेंट असतं, हेल्थ विषयक असतं, त्याच्यामध्ये बिझनेसशी रिलेटेड गायडन्स हे जास्त मला कस्तुरीमध्ये आढळतं.
बरं. म्हणजे पुढारीच्या.
पुढारीच्या. हां, लोकमतमध्ये एंटरटेनमेंट असतं, हेल्थ विषयक असतं आणि सोशल ऍक्टिव्हिटीज पण असतात त्यांच्या, पण भरपूर असतात.
बरं. हं. तुला मग दोन्ही पेपरचं कसं काय ॲट अ टाईम मॅनेज करता येतं? कधी-कधी असं त्यांचं होत नाही का, की पुढारी कस्तुरीचा आणि लोकमत सखीचा एकाच वेळी एकाच दिवशी प्रोग्राम आहे?
तर कधीतरी, हां, क्वचित होतं असं कधीतरी.
अच्छा, क्वचित होतं. हां, हां.
की जपोज आता एक परवा इव्हेंट होता कलांजली सिल्क अँड सारीज तर्फे आम्हाला विभाग प्रतिनिधींना हे करा फेलिसिटेट करणार होते पुढारीतर्फे. आणि सेम डे जो आता एक लोकमतने इव्हेंट घेतला होता प्रेगा न्यूजचा, तेच लोकमतचं एक वैशिष्ट्य म्हणजे एज ग्रुप प्रमाणे ते घेतात इव्हेंट.
महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी म्हणजे लोकमत आणि पुढारी त्या टाईपचे कार्यक्रम घेत आहेत.
असतात, असतात. हो.
बर. आणि मग ह्या ज्या 2-2.5 हजार महिला आहेत तुझ्याकडे, मग त्या कधी त्यांचा कधी तुला प्रॉब्लेम येत नाही का?
त्या मेंबर्स आहेत ना, नाही माणसं मला नाही करत असा कधी अनुभव आला असा. छान आहेत सगळ्या ज्या आहेत ना. आणि विशिष्ट म्हणजे ना मला यांना हँडल करताना ना एज ग्रुपचा फार हे येतो. अगदी 35-40 पासून जो आहे ना तो 80 वर्षापर्यंतच्या आहेत.
बर, एवढं?
80 वर्षापर्यंतच्या. आणि साधारण 60-65 ठीक आहे, 70च्या पुढच्या एवढ्या उत्साही आहेत.
क्या बात.
म्हणजे कुठलाही डान्स बसवायचा असं मी एक जस्ट ग्रुपवर टाकलं की आणि 35ची असू दे का 80ची असू दे, माझं एक ए मुलींनो ग्रुपवर आमच्या एक पुढारी कस्तुरीच्या योगिता मॅडम आहेत, त्या नेहमी कौतुक करतात की ग्रुपवर होल्ड कसा असावा तो अनिता शिंदेचा ग्रुप बघा. सतत ती बिझी ठेवते लेडीजला, सतत. असं एखाद दुसरी म्हणता येईल की वाकड्यातच शिरायचं म्हटलं तर असतं ते कोणीतरी असतं की नाही वाकड्यातच शिरायचं ते.
स्वभाव हा, हा,
हा, it's okay madam, तुम्ही मोठ्या मी लहान, त्या तसं म्हणून त्यांना सोडून हे करता येते ती केस आपल्याला.
हा, हा.
पण अदरवाईज ना इतक्या छान आहेत ना खरंच सगळ्या जणी. म्हणजे सिंहगड रोडला दांडेकर पुलापासून तर साधारण धायरीपर्यंत ह्या इतक्या जवळजवळ एक एक किलोमीटरच्या अंतरावर ह्या राहतात हे ह्यांनाच माहिती नव्हतं. लोकमत असेल किंवा आणखी कुठल्याही मीडिया असेल तर मला फोन करतोय तर येतोय की मॅडम बघा बघा एवढ्या इव्हेंटला थोडासा आपल्याला जरा सपोर्ट हवा आहे तुमचा, तर तुम्ही करा. आणि मग मी एक सूत्र हलवली की माझ्या ह्या ज्या को कॉर्डिनेटर, मी जे सांगते की माझ्या 1000 महिला आहेत किंवा 1200 महिला आहेत, ह्या माझ्या एकटीच्या नसतात. ह्या कोथरूडमध्ये माझी एक कॉर्डिनेटर आहे, हडपसरमध्ये माझी कॉर्डिनेटर आहे, सेनापती बापट रोडला आहे, वारजेमध्ये आहे. ह्या सगळ्या आम्ही मिळून काम करतोय ते सगळं. त्या सगळ्यांचं 6 जणींचं मिळून प्रतिनिधित्व मात्र मी करते. मग मला जेव्हा एखाद्या इव्हेंटला थोडा सपोर्ट हवा आहे असा कॉल आला की माझ्या मग ह्यांना फोन जातात, ए चला पोरींनो हे करायचं आहे. पण आमचं 7 जणींचं बॉन्डिंग इतकं आहे ना ते की त्या छान समजून घेतात सगळ्या अशा. पुढारीची टॅगलाईनच आहे माझी सक्षम कस्तुरी. जसं लोकमतचं सखी आहे तसं पुढारीचं कस्तुरी आहे, माझी सक्षम कस्तुरी. तर ह्याच्यामध्ये जर मी म्हटलं की माझ्याकडे ज्या लेडीज मेंबरशिप घेतात त्यांना मी त्यांच्या ऍड्स टाकायला मदत करते व्हॉट्सअप ग्रुपला, त्याच्यातूनही त्यांना चांगला बिझनेस जनरेट होतो आहे. पण त्या ऍड्सच्या व्यतिरिक्त आम्ही काय करतोय की एक्झिबिशन अरेंज करतोय. आता ही आयडिया मला इकडे या वर्षभरात आली आहे. सिंहगड रोडला जेव्हा मी राहायला आली ना वर्षभरापूर्वीच, तर तेव्हा मला इकडे फार मोठ्या मोठ्या सोसायटी आहेत इकडे, अगदी 400-500 फ्लॅट्स असतील इकडे असं. आता आज ही इकडेच किती मोठ्या सोसायटी आहे. तर मग त्या सोसायटीला तिथे जाऊन भेटायचं प्रॉपर, त्यांचे ते कोण चेअरमॅन वगैरे असतील त्यांची परमिशन घेऊन आम्ही तिथे सोसायटीमध्ये एक्झिबिशन अरेंज करतो. सॅटर्डे संडे असतील ते, किंवा आता हे गौरी गणपती असतील किंवा असे सीझनल संक्रांत असेल, दिवाळी असेल, तर त्या लेडीजला ना, आणि ह्या ज्या काही माझ्या पुढारीच्या मेंबरशिप घेतलेल्या लेडीज आहेत त्यांना मग तिथे हे सांगतो आम्ही, अतिशय अल्प रेंट असतं त्याचं, खूपच कमी रेट असतं आणि तेवढ्या कमी रेंटमध्ये त्या लेडीज तिकडे स्टॉल लावतात 2-2 दिवस आणि काही जणींचा छान, म्हणजे सगळ्या जणींचा तिकडे छान सेल होतो. आणि मग ज्या ज्या वर्किंग वुमन आहेत की ज्यांना बाजारात जाऊन सारखं आणणं असं होत नाही आहे की बाबा उद्या मला वास्तुशांतीला जायचं आहे का, मला आहेर आणायचं आहे, मग ते क्लायंट ना यांच्याशी पॅक झालेले आहेत, ते बांधलेले आहेत आता की हा वर्षभराचे लोणचे चटणी पापड घ्यायचे, सारिकाला एक कॉल केला, येतो.
त्यांना
हा, साड्या तुम्हाला बघायच्या, साड्यांमधली व्हरायटी, काठपदर बघायची आहे, डिझायनर बघायची आहे, लीनाला फोन केला, झालं यांचं काम. म्हणजे आणि ज्यांना ज्यांना आपण हा असा बिझनेस मिळवून देतो आहे त्या पण इतक्या छान, म्हणजे त्यांना पण इतकं छान वाटतं ना की आणि ताई thank you, तुझ्यामुळे आम्हाला <laughs> हे मिळालं आहे असं. तर एक कस्तुरीचं मला ते एक फार आवडते की छोट्या लेवलवर करतोय, सोसायटीमध्येच फार मोठं एसी हॉल घेतला आहे आणि मोठं तिथे मोठ्या मोठ्या सेलिब्रिटीजला मिळवून बोलावून आम्ही त्याचं ओपनिंग केलेलं आहे असं काहीही नाही. छोट्या लेवलवर करतो आहे पण छान चालत आहे. ज्यांना काम मिळत, ज्यांना बिझनेस मिळतोय त्या लेडीज खुश होत आहेत.
तू स्वतःचं फाउंडेशन पण चालवते, त्याच्याबद्दल प्रेक्षकांना सांगशील?
हा, मॅरेज ब्युरो तर आता छान व्यवस्थित चालत आहे ते आणि लोकमत आणि पुढारीचे इव्हेंट्स असतील तसं जायला लागत आहे, तो पैसा माझा जॉब नाहीये. हा, पण त्याच्यासोबतच मुळात कलागुण, आता हे जे आहे मीडियाचे ज्या काही मेंबरशिप्स आम्ही करतो, जे काही मेंबर्स मला जॉईन झाले आहेत, इतके कलागुण आहेत ह्या लेडीजमध्ये, कसा काय लोकरीचं असेल, कुकिंग असेल, भरपूर वेगवेगळे म्युरल्स असतील, कापडी नॅपकिनचे बुके कसे करायचे किंवा आपण घरामध्ये ते वापरतो ते सोप्स कसे करायचे, शॅम्पू, फेशियलच्या किट्स, इव्हन लिपस्टिक सुद्धा घरी, याचे कॉस्मेटिक केअर सुद्धा घरी करू शकतोय आपण, कॉस्मेटिकचे प्रोडक्ट. मग हे जर आपल्याच ह्या छान छान मैत्रिणी शिकवत आहेत तर मग हे आपण ह्या ज्यांना येत नाही त्यांना का नाही शिकवायला पाहिजे असं असा विचार.
स्वप्नपूर्ती फाउंडेशनचा मूळ विषय काय तुझ्या?
स्वप्नपूर्ती फाउंडेशन म्हणजे कसं असतं की बायकांची काहीतरी स्वप्न असतात अशी, तर ती त्यांचे स्वप्न पूर्ण करायची आहेत ती. काय होतंय की लेडीजमध्ये काहीतरी कलागुण असतात, अगदी सिंगिंग किंवा डान्सिंग हा जरी विषय घेतला ना तर एक आपल्या आमच्या पिढीचा, आताच्या मुली तर खूप बिनधास्त आणि सासूबाई पण त्यांच्या बिनधास्त वगैरे सगळं असं झालेलं आहे. पण आम्ही जे आलो आहे ते की थोडंसं डान्सिंग नाही, सिंगिंग लग्नानंतर नाही असं, पण मग जेवढं आपण बाहेर करू शकत होतो तेवढं इकडे सासरी आल्यानंतर समाव घरच्या जबाबदाऱ्या, ऑफिस असतील, मुलं असतील लहान, त्यामुळे नव्हतं करू शकत. लेडीजच्या अंगामध्ये जे काही चांगले कलागुण असतात त्यांना एक प्लॅटफॉर्म द्यायला हवा आहे. मग ते काम मी माझ्या स्वप्नपूर्ती फाउंडेशनद्वारे करते.
अरे वा. म्हणजे म्हणजे एक प्रकारची तू खूप छान समाजसेवा करते, महिलांचे जे काही कलागुण आहे, सुप्त गुण आहेत त्याला वाव देण्याचं काम तू करत आहेस.
हो हो हो.
आता आणखीन एक प्रश्न मला, की एवढं सगळं असताना कुकिंगची परत आवड कशी काय जपतीयस?
मला खूप जणी म्हणतात की एवढं सगळं तू बाहेर वेगवेगळ्या फील्डमध्ये काम करतेस, मग तू घरात स्वयंपाक बनवतेस का?
मी ऍक्च्युअल तेवढ्याच करता. म्हणजे मला खूप जणी म्हणतात, अगं तू स्टेटसला छान छान फोटो ठेवतेस, जे पदार्थ करते ते टाकते. ते मी मुद्दामच टाकते की अगं मी खरंच स्वयंपाक करते घरात. कुकिंगचं काय होतंय ना, मला मुळात स्वयंपाकाची प्रचंड आवड आहे.
अच्छा.
आवड आहे. व्हेज नॉनव्हेज काहीही असेल, मला स्वतःला बनवायला, खायला, आता खायला छान छान आवडते हे माझ्या तब्येतीवरनं कळतच आहे. आता माझ्याकडे घरात मी लग्न होणार तर माझ्या सासूबाई आणि आजी सासूबाई पण होत्या. मग आजी सासूबाईंचं आमचं शास्त्र होतं तेव्हाच की प्रत्येक सणाला पुरण हे हवंच. प्रत्येक सणाला पुरण हे हवंच. आणि मग मुलं आता सारखे सारखे पुरण खाऊन कंटाळतात. मग एकाला रसमलाई हवं, एकाला गुलाबजाम हवं, असं काहीतरी वेगळं पण हवं आहे. पण मग आता आजी सासूबाईंच्या तालमीत तयार झालेली आणि सासूबाईंच्या तालमीत तयार झालेली, तर मला स्वतःला इतकं ते हे झालंय ना की हा नाही, सण आहे, फुलपात्राभर का होईना पण आपण पुरण घालूया. आणि स्वयंपाकाची आवड आहे.
नाही, मुळात म्हणजे तू दिवस दिवस बाहेर असतेस.
हो.
तुझे मी हे पाहिलेत, उपक्रम पाहिलेत किंवा इव्हेंट्स पाहिलेत सगळे.
हो हो हो.
दिवस दिवस बाहेर असतेस आणि घरी गेल्यानंतर आम्हाला फोटो आलेला असतो 1-2 तासात की फार सुंदर स्वयंपाक करून ताट सजवलेलं आहे. हे नॉर्मल स्त्रीला नाही जमणार.
नाही नाही नाही, पण आवड आहे त्याच्यामुळे काही वाटत नाही मग. हा, एक फक्त चपात्या करायचा तेवढा कंटाळा येतो, बाकी भाज्या आणि बाकीचे स्नॅक्सचे पदार्थ मला सांगा, मी कधीही तयार असते स्वयंपाकाला.
क्या बात. आणि हे सगळं सुरू असताना मग आता स्वप्नपूर्ती फाउंडेशनचं पुढचं पाऊल काय असेल मग?
स्वप्नपूर्ती फाउंडेशनचं काम आता छान चाललं आहे. आणि पुढची वाटचाल म्हणजे कसं आहे की आता आमचे जे काय क्लासेस चालू आहेत, हॉबी क्लासेस, फॅशन डिझायनिंग असेल, कुकिंग असेल, की आता मी कुकिंगमध्ये मी तयार करते मुलींना अशा की स्पेशली नॉनव्हेज छान शिकवणाऱ्या फार कमी आहेत. आणि हडपसरमध्ये वगैरे मला चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे की मॅडम तुम्ही इकडे या आणि इकडे शिकवा. पण मला पेठेतले हे सगळे व्याप सोडून हडपसरला जाऊन तेवढं शिकवणं जमत नाहीये. तेच कुकिंगच असं नाही, मी फॅशन डिझायनिंग असेल किंवा कॉस्मेटिक मेकिंग असेल, अशा आता ज्या मुली माझ्याकडे शिकता आहेत, मुली किंवा महिला, त्यांना इतकं परफेक्ट तयार करायचं आहे की त्या वेगवेगळ्या एरियामध्ये जाऊन त्या क्लासेस घेऊ शकल्या पाहिजेत. किंवा माझ्याकडेच आमच्याच याच्यामध्ये जर क्लासेस घ्यायचे तर उद्या मी पटकन त्यांना सांगू शकेल की सारिका तू व्यवस्थित बॅच घेऊ शकतेस. कारण दुसऱ्याला शिकवायचं म्हणजे आपण तेवढा कॉन्फिडन्स पहिल्यांदा हवाय, आपण तेवढं कॉन्फिडंट हवं आहो की 50 प्रश्न असतात. कारण कुठल्याही इव्हन मॅरेज ब्युरो असू द्या, कुकिंगचं असू द्या, मीडियाच्या मेंबरशिपचं असू द्या, खूप शंका असतात काही जणींच्या. काही जणींच्या खूप शंका असतात. तिच्या प्रत्येक शंकेचं व्यवस्थित शांततेत निरसन करणं हे जास्त महत्वाचं आहे. मी साधा साधा एक छोटासा काहीतरी परवा मी टाकला होता लोकांच्या ग्रुपवर मेसेज, आणि माझं एका शुद्ध मराठी भाषेत मी जास्तीत जास्त पॉईंट क्लिअर होतील असं सांगते पुढच्याला सांगताना, तरीही शंका असतात. पण मग आपण जर त्यात उतरलो आहे, ते आपल्याकडे येत आहेत, चार्जेस पे करून जर ते आपल्याकडे शिकायला येत आहेत, तर त्यांच्या पण प्रत्येक पॉईंटचं व्यवस्थित शंका निरसन होणं हे आपलंही काम आहे म्हटलं ते.
नाही, तशीच अनिता मला पण शंका असायची की इतकं शुद्ध मराठीत अनिता किती किती शांतपणे उत्तर देऊ शकते.
तर नाही, खूप होते. काय होते, एका वेळेला एक फोरम असेल तर ठीक आहे, अदरवाईज सेकंड टाइम सेम दुसरा फोरम, मॅरेज ब्युरोच्या क्लायंट्स आणि तिसरं काहीतरी चाललं असतं मॅरेज ब्युरोच्या क्लायंट.
पण ह्याची तुझी कधी अशी गफलत होत नाही किंवा कधीतरी हे सगळं सोडून शांत मला बसायचं असं कधी होत नाही?
खूपदा, खूपदा. आणि ह्या प्रवासामध्ये सगळ्यात जास्त thanks मी म्हणेल तर फर्स्ट माझ्या फॅमिलीला, माझ्या सासूबाई, माझे मिस्टर आणि माझी दोन्ही मुलं. कार्यक्रम जे मी करते ना बाहेर, मी बाहेर गेल्यानंतर कुठं आहे, काय आहे, हे सगळं माझ्या घरच्यांना माहिती असतं. आता जनरली कार्यक्रमाला जायचं असेल तर माझ्या सासूबाईंचं वय वर्ष 80, पण मी सासूबाईंना घेऊन जात असते कुठेही. मी मोस्टली 50% कार्यक्रमांना माझ्या सासूबाई माझ्यासोबत येतात. म्हणजे मी आईना म्हणते, आई, घरातली कामं सगळी उरकलेली आहे, संध्याकाळच्या स्वयंपाकाची सगळी तयारी झालेली आहे, बेसिक तयारी झाली आहे, आल्यावर 20 मिनिटात होणार आहे तो स्वयंपाक, मग काय करताय ते सिरियल तर काय बघत बसायचे टीव्हीवरचे, त्याच्यापेक्षा चला छान ओळख होते. आणि त्यांच्या वयाच्या पण आहेत, म्हणजे वय वर्ष 80 पर्यंतच्या लेडीज आपल्या आहेतच मैत्रिणी सगळ्या. त्याच्यामुळे मग सासूबाईंना आणि त्या पण म्हणजे त्यांचा पण खूप छान वेळ जातो. मग त्या अशा जेव्हा कार्यक्रमाला त्याही येतात ना, तर त्यांचा पण वेळ जातो. पण त्या मात्र तिथे गेल्यानंतर जे बघतात की आपली सून आता जरी घरात कामात असली की लगेच साडी चेंज करून त्या मॅडमच्या भूमिकेत शिरली की तिथे गेल्यानंतर किती ते मॅनेज करावं लागतं, म्हणजे त्यांनाही कळतं.
बरोबर.
किंवा घरातल्यांनाही जाणीव राहते ती की एवढ्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करताना ते तेवढं मेंटली पण आपल्याला प्रिपेअर राहायला लागतंय.
एक ऑब्झर्व केलंय की कुणी तुला विचारलं ना की अनिता तू काय करतेस, तर तुझी ही बाकीची कुठली आयडेंटिटी सांगत नाही, तू एक वाक्य सांगतेस आणि ते मला प्रचंड आवडतं. प्रेक्षकांना सांगशील? मी आता तुला विचारते, अनिता तू काय करते, तू कसं उत्तर देतेस?
माझं एकच वाक्य असतं, मी महिलांना आनंद मिळवून द्यायचं काम करते.
क्या बात आहे. महिलांना आनंद मिळवून देण्याचं काम करते, महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करते आणि ज्या महिलांना आपल्या क्लासेसमध्ये ती जॉईन करून घेते त्या परत स्वतःच्या पायावर कशा उभ्या राहिल्या पाहिजे याच्यासाठी ती प्रयत्न करत असते. तुझ्याशी गप्पा मारल्या, खूप छान गोष्टी कळल्या तुझ्याबद्दल, आणखीन खूप छान कळल्या. तू इथे आलीस, माझ्यासाठी वेळ दिला, धन्यवाद.